एक सेकंड सर, मी कोर्ट मांडल नाही, मी लिगलीच बोलायला आले.
माझ्या प्लॉट मध्ये आहात तुम्ही, माझ्या प्लॉट मध्ये आहात आता
मी लिगल, तुम्ही कोण ठरवणार आहे? कोर्टाने अजून निकाल दिलेला नाही प्लॉट कोणाचा आहे. तेरा मेचा हा विषय बोलतो सर. प्रॉपर्टी माझी, मी माझ्या प्रॉपर्टीमध्ये त्यांची कायदेशीर ऑर्डर घेऊन आलेले साफसफाईची.
त्यांचं लिगली असं महाजन म्हणतात, मग लिगली असताना त्यांनी गाडी डायरेक्ट पाठीमागून
का ठोकली? हा, कोयता, अरे कोयता आहे, कोयता, पालगन.
वेळेस बोलले का मी यांच्या वेळेस बोलले का? यांना सांगा तुम्ही शांत बसा.
बरं,
हे जेव्हा पोलीस स्टेशनला आले, एक सेकंड सर, मी कोर्ट मांडल नाही, मी लिगलीच बोलायला आले.
हे काय कोर्ट मांडले मॅडम मी इथं माझ्या प्लॉट मध्ये आहात तुम्ही, माझ्या प्लॉट मध्ये आहात आता तुम्ही.
मी लिगल, तुम्ही कोण ठरवणार आहे? कोर्टाने अजून निकाल दिलेला नाही प्लॉट कोणाचा आहे.
माझ्या प्लॉटमध्ये उभी आहे
जर ह्यांचा प्लॉट असता तर इंजंक्शनचा दावा ह्यांच्या साईडनी झाला असता, माझ्या साईडनी झाला नसता साहेब.
with legal document, with legal document.
काय क- कसला ऑर्डर आहे तुमच्याकडे? काय ऑर्डर आहे?
इंजंक्शनच्या ऑर्डर मध्ये case is dismiss along with the suit.
कोणी फाईल केली?
कोणी फाईल केली
दाखवा
ते कागद
कापरेंनी आमच्या अगेन्स्ट
दाखवा
दाखवा आम्हाला,
मध्ये केली.
दाखवा, ओपन करा.
ते आम्हाला.
एक सेकंड दाखवते मी
पार्टी कोण आहे बघा, मुनीर गणेश एक आहे का त्यात? मला दाखवा,
दाखवा दाखवा दाखवा.
सर.
दाखवा, उघडा आता फाईल उघडा.
कापरे दाखवणार ना, मी दाखवायलाच बसलेली आहे.
हा दाखवा दाखवा.
मी लिगल, मी लिगलच बोलतेय सर.
कारण मुनीर गणी शेख हा कुठेच
नाही दाखवा
मुनीर गणी शेखचा इथं कुठे उल्लेखच नाहीये सर.
फेरफारला नाहीये.
मॅडम.
मुनीर गणी शेख हा कुठेही
ह्यांचे जे
दुसरे बोगस पेपर आणून
फेरफारला नाहीये.
डॉक्युमेंट्स आहेत ते
इथं घुसलेत या, मी हेच
त्यांनी त्याच्या
कशाला, मी कशाला बोगस?
सांगतोय, मीडियालाही रिक्वेस्ट करतो.
माझा सात, एक सेकंड,
जसं यांनी
त्यांनी हा ताबा ठेवलेला आहे.
थांबा थांबा
तो माणूस सुद्धा हयात नाही, तर त्याच्या
जसं ससून रुग्णालयात यांनी रक्त बदललं ना, तसं इथं पेपर बदललेले त्यांनी.
एक सेकंड, हे काय संबंध?
त्यांचा काहीच
कोर्टाची ऑर्डर मी आता ई कोर्ट्स ऍप आहे आमचा, त्याच्यावरती स्कॅन करून दाखवते. हे कोणी नाही आहेत माझ्यावरती अलिगेशन
दाखवा
मॅडम, तुमच्याकडे
करणारे.
दाखवा.
पेपर आहेत ना? तुम्ही फक्त पेपर दाखवा आम्हाला थोडस.
पहिली तर गोष्ट, एक सेकंड, हे माझा जजमेंट दोन हजार एकोणीस,
हा हा
हो, हे जरा घ्या.
पार्टी कोण करेल बा? मुनीर गणेश एक आहे का त्यात?
सुरेश निवृत्ती कापरे. मुनीर गुनीचा कुठे संबंधच नाहीये.
जर मुनीर गणेश शेखची जागाच नसेल तर तो कसाही तिथे
मुनीर गुनी कसं काय पार्टी होईल?
मग नाही आहे ना, म्हणून तर सांगतो मी मुनीर गणी शेख आहे.
मुनीर गुनी होईल कसं काय पार्टी?
संबंधच नाही.
ह्याच्यामध्ये हिस्सा नंबर, सर्वे नंबर काय गरज नाही साहेब.
मी मुनीर गणी शेख, हे दुसरे पेपर इथं दाखवत आहेत.
मी लिगली, मी लिगली आता प्रूफ करते, मी लिगली प्रूफ करते.
निवृत्ती कापराचा प्लॉट बाजूला आहे, बोर्ड आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. तुम्हाला फसवताय उघड उघड, लिगली प्रूव्ह करायचं, कोर्ट घातलाय म्हणून काय रेटून खोट बोलायचं.
एक मिनिट, तुम्ही कोण आहे बोलणार आहे? हे कोण आहेत? हे कोण आहेत? कशाला रेटून खोटं बोलू मी? रेटून खोटं कशाला बोलू मी? आता ह्या घडीला तुम्हाला ई कोर्ट्स ऍप मध्ये same case, same survey number, हाच गट क्रमांक मी तुम्हाला आत्ता प्रूफ करू शकते. ह्यांच्याकडे आहे का प्रूफ करायला?
करा ना, करा, मला दाखवा ना माझी केस हरलेली, माझी केस हरले, मुनीरची केस हरलेलं मला दाखवा.
काय काय नाहीये ह्यांच्याकडे प्रूफ करायला, काहीच नाहीये हे. आणि दुसरी गोष्ट, ह्यांच्याकडनं ना आजपर्यंत एकही कोर्टाचा निकाल नाही लागलेला. हे फक्त पैसे देऊन काम करू शकतात, दुसरं काही नाही करू शकत. ह्यांच्याकडे जर एवढंच होतं ना तर ह्यांनी कधीच काम करायला पाहिजे होतं एकोणीसशे ब्याऐंशी सालीच, ना की आत्ता.
हे माझ्यावरती अलिगेशन करणारे पहिले तर कोणीच नाहीये. मी लिगली काम करायला आले, मी लिगली गोष्टी करते. हे मला सांगणारे कोणी नाही तुम्ही इलिगली काम करताय. आणि हे कोण ठरवणार की हा प्लॉट त्यांचा आहे? माझ्याकडे जसे डॉक्युमेंट्स आहेत तसे यांच्याकडे डॉक्युमेंट्स आहेत का? एकही डॉक्युमेंट नाही. तुम्ही आता त्यांना दाखवायला सांगा माझ्यासमोर, मी लगेच लिगली बोलते. ह्यांनी पॉवर ऑफ अटर्नीवर पॉवर ऑफ अटर्नी केली आहे. पहिले तर ती गोष्ट पॉवर ऑफ अटर्नी होतच नाही.
नाही, जी आता गाडीने
पॉवर ऑफ अटर्नी होतच नाही एका पॉवर ऑफ अटर्नीवरनं दुसऱ्याला. मुनीर गणी शेख कधीच गेलेला आहे, मेलेला आहे. त्याची पॉवर ऑफ अटर्नी हे कसे काय आता व्हॅलिड करतायत, यूज करतायत?
कार कार
एक्झिक्यूट होत नाही ती गोष्ट.
आमच्या लेडीजला ह्यांना आणि ह्यांना धक्काबुक्की झाली आता.
हा?
कोणी कोणी काय कुणाला कुठं लागलं दाखवा.
लेडीजला पण लागलं आता. कोण लेडीज आहे ते? माझ्या घरात चोर घुसला, मी चोरांना बाहेर काढणार.
ऐका ना, हे आमच्या घरात घुसलेले आहेत.
माझ्या घरात चोर घुसला, मी चोरांना बाहेर काढणार.
हे कोणी नाही डिसाईड करणार आहे. पहिली तर गोष्ट.
उन्होंने लात मारे, मेरे को लात मारे और धक्का भी मारे.
किस किसने किसको मारे? कहाँ कहाँ पे, किधर किधर?
उधर गेट पर, हम गेट गेट पे वहां से लोग भागे आए और लात मारे हम लोग को.
गेट पे थे, गेट पे इनको मारे, इनको लगा और इनको लात मारा.
कोण किन किन लोगों ने किन लोगों ने
हे कोण आहेत?
वो जो ब्लू शर्ट पहने थे वो
हे कोण आहेत?
एक
वो दो
नहीं नहीं
सेकंड.
जन है इनके में है उधर.
दुसरी गोष्ट, एक महत्वाचा मुद्दा, हे बोलतात ह्यांच्या अर्जावरती हे नाही झालेलं. माझे स्वतःचे अर्ज डीसीपी ऑफिसला आणि सीपी ऑफिसला पेंडिंग आहेत. त्याचं उत्तर काय?
काय अर्ज केलाय तुम्ही?
एक सेकंड, एक सेकंड, मी बोलते ना आता, एक सेकंड.
काय अर्ज केलाय सांगा ना.
दुसरी गोष्ट, तेरा मेचा हे विषय घेतात.
अहो हा,
तेरा मेला इथं ह्यांनी पोलिसावरती हल्ला केला, त्याचा व्हिडिओ माझ्याकडे, त्याचा व्हिडिओ माझ्याकडे आहे.
अरे
ह्यांनी अख्खं हे ते पोलीस स्टेशन जे बोलतात ना पैसे देऊन, ह्यांनी पैसे देऊन मॅनेज केलेले. माझे डायरेक्ट अलिगेशन आहेत.
अग्रवालांच्या विरुद्ध महाजननी मी कुणालाही कळेल.
हे डायरेक्ट फोन लावतात पोलिसांना, म्हणतात की अभी साहब क्या करू ताबे के इधर. पोलीस तिकडनं म्हणतात की हा तुम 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 टेन्शन मत लो, हम देखते. आठ पोलीस कधी ताब्याला येतात का सर? मला उत्तर द्या तुम्ही. हा, हे जे मला एवढे तोऱ्यात बोलले माझ्या पक्षकारावरती, यांनी जे अलिगेशन केले ते अत्यंत तद्दंत खोट्या आणि बनावट पद्धतीचे.
याला कुठल्या कुठल्या पोलीस स्टेशन
Kondhwa पोलीस स्टेशन एकशे बाराला त्या दिवशी आम्ही स्वतः कितीतरी वेळा फोन केला, पोलीस दोन तासांनी येतात जागेवरती. हा, हे आहे का गोष्टी? हा कायद्यासाठी आपण लढा लढतोय का? आज तो माणूस एवढा मोठा असून त्याच्यावरती अन्याय होतोय, सर्वसामान्य माणसांचं काय होत असेल?
ताई, हळू बोला. ताई, हळू बोला. तुमचा आवाज आम्ही लोकांपर्यंत पोहोचवू.
हा, हे माझ्यावरती अलिगेशन करणारे कोणी नाही. पहिली तर गोष्ट, ह्यांच्यावरती काय अलिगेशन करायचे ना मलाही माहिती आहेत कायद्याने. मी काय कुठली इलिगल गोष्ट केलेली नाही.
नाही नाही, हा गाडी ऐका ना, ऐका ना.
मी आजही त्याच गोष्टीवरती आहे. माझा डॉक्युमेंटरी एव्हिडन्स एवढा स्ट्रॉंग आहे, आजपर्यंत ह्यांच्या तर्फे कोर्टाने एकही निकाल नाही दिलेला. का नाही दिला बरं निकाल? तुमच्या एवढे तुम्ही पुरावे स्ट्रॉंग आहे म्हणतात ना, एक निकाल दाखवा मला कोर्टाचा की तुम्ही स्टे ऑर्डर आणली प्रॉपर्टीवरती किंवा तुम्ही एकोणीसशे ब्याऐंशी पासून आतापर्यंत सात बारा पलटी केला. सात बारा पलटी करणं एवढं सोपं काम नाही साहेब. प्रशासन सरकार चालवतंय गोष्टी.
हा
मी आज रोजी इथं दाखल करते.
हा
ही माझी सेल डीड आहे. जागेचा सातबारा माझ्या नावाने. ह्यांनी फक्त दाखवा ह्यांचा सातबारा आहे का.
तुमचं डॉक्युमेंट ना.
हे माझ्यावरती अलिगेशन करायला मी माझं लिगल काम करते.
हा
मी इलिगल कोणत्याही प्रकारचे इथं काम करायला आलेलं नाही.
हा माईक आरामशीर घ्या.
पहिली गोष्ट, माझ्या नावाचं सातबारा, सेल डीड माझ्या नावानी, त्याच्यानंतर ना लाईट बिल माझ्या नावाचं आहे. आत्ता मे महिन्याचं लाईट बिल सुद्धा आम्ही भरलेलं आहे.
मॅडम, एक मिनिट, आमचा प्रश्न असा आहे, तुम्ही नक्की कोणाच्या बाजूने आहे, मला तेवढा क्लिअर करा.
मी आहे Brahma Builders तर्फे जे भागीदार आहेत विशाल एस अगरवाल,
हा
हा,
त्यांची मी लीगल पॅनलवरती ऍज अ लिगल ऍडवायझर म्हणून काम करते.
हा
बर.
पहिले मी माझा परिचय इथे देते.
हा
हा
आता ह्यांनी जसं अलिगेशन केलं माझ्यावरती, आम्ही दोन तीन लोक घेऊन आलो. जागा माझी आहे, प्लॉट माझा आहे, माझ्या जागेमध्ये घुसायला का मला मनाई?
हा हा तुम्ही तुमचे तुम्ही तुमचे कागदपत्र आम्हाला दा-
हा
मी माझे कागदपत्र, ही माझी सेल डीड.
हा
हा
त्याच्यानंतर ना दुसरी गोष्ट, कोर्ट ऑर्डर, कोर्ट ऑर्डर माझ्या साईडनी आहे.
नाही, अं, याचा एक आम्हाला सेट लागेल.
हम्म.
कापरेंनी माझ्या विरुद्ध परमनंट इंजंक्शनचं ऍप्लिकेशन दाखल केलं दोन हजार एकोणीस साली.
हा
तो निकाल हा डिसमिस झाला along with the cost and decree shall be drawn accordingly असं कोर्टाने आदेश दिलेला आहे.
हा
हे माझ्यावरती अलिगेशन करायला कोणी नाहीये. ह्यांच्यावरती आम्ही ऑलरेडी एफ I R केलेली आहे.
हा हा हा
ह्यांच्यावरती माझी ऑलरेडी एफ I R आहे.
ती एफ I ची प्रत दाखवा ना व्हिडिओ मध्ये आता दाखवा.
एफ I R ची प्रत दाखवते,
हा
व्हिडिओ मध्ये दाखवा.
पकड आहे.
स्थानिक पोलिसांनी काय हस्तक्षेप केलाय?
थोडं उंचावून दाखवा.
आता
सांगते एक सेकंड, माझं झालेलं नाहीये.
थांबा त्यांचं.
ही एफ I R ची प्रत, ह्याच्यामध्ये माझी ह्यांच्या अगेन्स्ट एफ I R आहे क्रिमिनल ट्रेसपासची.
हा, तुम तुमचं म्हणणे मांडा, काय अडचण.
माझा इथे वॉचमन होता, ज्या दिवशी माझी सेल डीड झाली त्या दिवसापासून ताबा माझा आहे.
हम्म.
त्याच्यानंतर ना आम्ही ह्यांच्या अगेन्स्ट एफ I R केली. एफ I R घेतल्याच्या केल्याच्या नंतर ना ह्यांनी काय केलं आम्हाला माहिती नाही.
हम्म.
एवढा सगळं आम्ही लिगली स्ट्रॉंग असून ह्याचा अर्थ पाणी कुठेतरी मुरतंय, हे ह्याच्यावरनं सिद्ध होतं. दुसरी गोष्ट, जर माझी मिळकत नसती तर Pune महानगरपालिकेने माझ्यावरती केस केली नसती साहेब.
कुठली केस केली?
झाडं तोडण्याची ती केस माझ्यावरती केली आहे.
दाखवा ती केस आम्हाला.
त्याची काय तुमच्याकडे कॉपी किंवा काय असेल तर ती दाखवा.
त्याची माझ्याकडे कॉपी वगैरे सगळ्या गोष्टी आहेत.
कुठल्या, कधी झाली ती केस, कधी झाली?
दोन हजार एकोणीस साली ती केस झालेली आहे,
पाच वर्ष.
दाखवा ती जरा आम्हाला.
ते अजून इन प्रोसेस मध्ये केस.
जरा एक झूम करून घ्या.
झूम घे.
जर मी जर जागेची मूळ मालक नसते तर पीएमसी कशाला माझ्यावरती केस करेल?
हम्म.
पहिला प्रश्न माझा हा आहे, पीएमसी उगाचच कोणत्याही दिल्या
हम्म.
मग आज मग आज काय विषय झाले
जिस्मावरती केस करेल का? आज विषय असा झालेला की जे अरबाज बंगाली म्हणून आहेत त्यांना जागेचं केअरटेकर म्हणून सरांनी नेमणूक केली.
बर.
तर सर तिथे आले, हे कोणी नाहीयेत आम्हाला गुंड साबित करणारे. आम्ही आमच्या जागेमध्ये लिगलीच घुसलेलो आहे. आज मी पूर्ण लिगली स्ट्रॉंग असताना सुद्धा माझ्या जागेत मला घुसायला मनाई का?
हम्म.
माझा हा पहिला प्रश्न आहे.
हम्म.
दुसरी गोष्ट, त्यांना त्यांनी एस के विशाल अगरवाल सरांनी स्वतः सगळे राईट्स दिलेत.
हम्म.
कधी दिलेत ते?
त्यांना ते राईट्स खूप पूर्वीच दिलेत.
तरी तरी अंदाजे एक महिना.
एक महिना झालेला आहे.
नीट सांगा किती कधी तारखेला दिलेत? मी विचारतोय
नाही.
तुम्ही कोण आहे?
ना.
हे कोणी नाहीये, खोटं नाही बोलत.
थांबा थांबा. नाही नाही तुम्हाला तुम्ही तुमची एक मिनिट ताई, एक मिनिट.
माझ्याकडे लेटर आहे, माझ्याकडे लेटर आहे, मी लेटर दाखवते.
लेटर तुमच्याकडे?
एक सेकंड, माझ्याकडे लेटर
लेटर
दादा,
ओ ओ एक मिनिट. ओ मॅडम, तुमचं
लेटर लेटर
एक मिनिट दादा,
झालं का?
दा
तुमचं म्हणणं झालं, आता तुम्ही
तुमचं झालं का?
चालेल हा.
शांत राहा. आम्हाला यांच्याशी.
त्यांचं लिगली असं महाजन म्हणतात, मग लिगली असताना त्यांनी गाडी डायरेक्ट पाठीमागून तोडण्याचा का प्रयत्न केला, का ठोकली पत्र्याला?
का ठोकली? हा हा
त्यांनी समोरूनच यायला पाहिजे होतं. जसं आम्ही लिगली आहोत, आम्ही आमच्या डॉक्युमेंट्स थ्रू समोरून आतमध्ये आलेलो आहोत, तर त्यांनी पण समोरूनच यायला पाहिजे होतं. ते ते जर ओरिजिनल असतील तर. पण त्यांचं हे सगळं फेक आहे.
हा
त्यांना ताबा घेऊन इथे राहायचं होतं आणि त्या ताब्याला आम्ही विरोध करत आम्ही आमच्या जागेमध्ये शिरकाव केलेला आहे.
वकील, जेव्हा तुमचे पाच सहा जण, आठ दहा जण आमच्या अंगावर येतात, हे कितपत योग्य? पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, तेरा मेचा हा विषय बोलतात. सर, प्रॉपर्टी माझी, मी माझ्या प्रॉपर्टीमध्ये त्यांची कायदेशीर ऑर्डर घेऊन आलेले साफसफाईची. मी इथं येऊन काय कोणाला शिवीगाळ केली नाही, भांडणं केली नाही, काय नाही काय नाही. हे इथं आतमध्ये गुंडा पद्धतीच्या प्रवृत्तीच्या पण पलीकडे जाऊन हे माझ्या लेडीजला शिवीगाळ करत होते. तिसरा मुद्दा, इथं पोलीस आले, पोलिसांनी काय केलं माहिती नाही. मी म्हटलं त्यांना पण घ्या ना तुम्ही खाली.
ठीक आहे, तुम्हाला ऑफर काय दिली होती?
मॅडम, तिथं हत्यार पण आणलेले त्यांनी, हत्यार पण आणले
दुसरी गोष्ट, हत्यारा पण तिथं आहेत, तुम्ही
थांबा थांब.
तुम्ही येऊन बघा, तिथं पूर्ण हत्यार.
बघा. दुसरी गोष्ट, मला ते डायरेक्ट बोलतात,
नाही ते ऑफरचा काय विषय? ऑफर ते काय म्हणते? हा
तुम्हाला ऑफर काय दिली होती?
ते डायरेक्ट मला बोलतात की तुम्ही मॅडम, तुम्ही इथं आपण बघितलं असतं ना, ह्यांचे
हा.
नाही मॅडम, तुम्ही मागाशी जी बोल
शब्द आहेत, माझ्याकडे व्हिडिओ आहे, तेच
हा,
तुम्ही बोल हा.
सांगते तोच की मॅडम तुम्ही इथं काय करताय, माझ्याकडे आपण बोललो असतो ना.
त्यांचं मेमरी कार्ड आहे, त्यांनी हत्यार आणलेलं आपल्याकडे.
ह्यांनी मला त्या दिवशी पोलीस स्टेशनला ह्यांचा नंबर दिला, त्यांना फक्त विचारावं मी त्यांना कधी कॉन्टॅक्ट केलं का?
मग त्यांनी तुम्हाला कॉन्टॅक्ट केला का?
हा, त्यांनी मला कॉन्टॅक्ट नाही केलं. मी इथे जेव्हा आले ना, इथे जेव्हा आले ना तेव्हा
मग तुम्हाला ऑफर कशी दिली त्यांनी?
फोन घेतला ना.
मला बोलले की नाही का मॅडम आपण बघितलं असतं ना, तुम्ही कशाला इथं आले, असं कुठं असतं का मॅडम? हे त्यांचे शब्द होते. माझ्याकडे त्याचा व्हिडिओ आहे साहेब. दुसरी गोष्ट, जेव्हा पोलीस जागेवरती आले, ह्यांनी सीसीटीव्ही लावलं तर साध्या फोनमध्ये व्हिडिओ काढायची गरज काय?
आम्हाला पोलीस स्टेशनला जेव्हा आम्ही गेलो होतो तिथे ते स्वतः आले होते ना, तेव्हा त्यांनी कॉफीला चला आपण कॉफी पिऊन बोलूया बसूया असं त्यांनी आम्हाला बोललेलं आहे.
पोलीस स्टेशनला गेलो सर, आम्हाला आहे ना तेरा मेला आमचं एक सिंगल ऍप्लिकेशन पोलिसांनी नाही घेतलं. हे कशासाठी? हा अन्याय कशासाठी? पहिली गोष्ट म्हणजे याचा अर्थ तुम्ही पोलिसांना मॅनेज केलंय का? बरोबर ना? आज एवढ्या मोठ्या माणसावरती अन्याय अत्याचार होतोय. आम्ही आम्ही इथं लढाय ना, हा कायद्याचा लढा लढतोय आम्ही, कुठला चुकीच्या पद्धतीचा
नाही, आम्हाला फक्त थोडस
काय ताई,
गैरवर्तणुकीचा लढा
ऐका ना मॅडम,
ऐका ना मॅडम, तुम्ही
लढत नाहीये.
आम्हाला फक्त
एकच गोष्ट सारखं सारखं तेच बोलताय, तिकडे
हा
रिपिटेशन व्हायला लागलंय गोष्टीमध्ये.
तेच बोलताय, इकडे तेच बोलताय.
बर, आता दुसरा
आय आय-
पण महत्वाचं
मुद्दा माझा ऐका,
एक मिनिट, ऐका
तुम्ही जो
महत्वाचा मुद्दा घ्या,
ऐका ना,
आजचा जो कायदा
ऐका.
आम्ही फक्त ऐका एक
हे म्हणतायत,
सुव्यवस्थेचा प्रश्न
मिनिट ऐका, आम्हाला फक्त जेवढं पाहिजे तेवढंच द्या आम्हाला.
हा हा ठीक आहे,
तेवढंच द्या ना तुम्ही,
आम्हाला फक्त एवढं सांगा, एक
हा
बाकी काय.
तर त्यांची जर प्रॉपर्टी आहे तर ती गाडी कोणाची आहे?
गाडी का ठोकली ती?
दुसरी गोष्ट, तुम्ही म्हटलं मागाशी की आम्हाला यांनी ऑफर दिली, तो काय प्रकार थोडा शॉर्ट मध्ये सांगा आम्हाला.
हा, तेच तुम्हाला मी सांगितलं. आम्ही इथं आलो, ऑफर दिली असं नाही म्हणताय ना डायरेक्ट.
हा,
आम्ही इथे आलो, इथे आल्याच्या नंतर ना त्यांनी मला बोलले की मॅडम अरे तुम्ही का, तुम्ही माझ्याशी बोलायचं होतं, आपण बोललो असतो. मग ह्याचा अर्थ काय झाला?
चहा कॉफी काय म्हणत होते तुम्ही?
आम्ही पोलीस स्टेशन मध्ये असताना त्यांनी आम्हाला चहा कॉफीची ऑफर केली होती की आपण बसून चहा कॉफी पिऊन काय ते बोलूया.
नाही. हा, चहा कॉफीसाठीची ऑफर दिली होती, कॉफी पिऊयात.
याचा अर्थ काय?
ज्या मला माहिती नव्हता हा प्लॉट आहे माझा.
मग ह्या माणसाला माहिती हा प्लॉट ह्यांचा आहे, तर ह्यांनी कशाला ह्यांच्या केसबद्दल मला सांगायचं?
म्हणजे विरोधी पार्टीने तुम्ही ते प्रश्न केले होते. म्हणजे काय
बरोबर, ह्यांनी मला प्रश्न केले, ह्यांनी मला ह्यांची केस सांगितली, तो लिटिगेशनचा वाद आहे, असे तसे.
नाही, ती गाडी जी आता तुमच्या माणसाची कोणाची होती?
आमच्या माणसाची नाही, ह्यांच्याच माणसाची आहे. हे म्हणतात ना ह्यांचा ताबा आहे, मग ह्यांची गाडी का ठोकल्या गेली?
आता मला कोणतरी सांगितलं की
त्यांनी समोरून यायचं होतं.
हा, समोर नाही यायचं होतं.
नाही नाही, मग ही गाडी तुमच्या माणसाची नाही,
नाही नाही, आमच्या माणसाची नाही ती गाडी, ह्यांच्या माणसाची आहे.
मग ही गाडी कोणाची आहे? आपला
मी ॲडव्होकेट प्रतीक्षा पाटील, एस के अगरवाल सरांच्या ब्रह्मा मल्टिकॉन प्रायव्हेट लिमिटेडमध्ये मी ॲज अ लिगल ॲडवायझर म्हणून त्यांचं काम करत आहे. आज मी इथे आले असता आमच्या जागेवर आम्ही स्वतः उभे असताना आम्हाला पोलीस विचारतायत की तुम्ही बंदोबस्तासाठी कोर्टामध्ये जा, तर कोर्टानेच आम्हाला ऑर्डर दिलेले आहेत की हे तुमचंच पोझिशन आहे, तुमचीच जागा आहे. त्या जागेत आलेला असताना अ, तिराईत व्यक्तीने तिथे शिरकाव केला होता. त्या श- के- शिरकाव केलेल्या व्यक्तीला आम्ही बाहेर जा एवढंच म्हणालो असताना पोलीस आज आम्हाला म्हणतायत की तुम्ही इथे थांबू नका, तुम्ही जा. आम्ही त्यांना म्हटलो की ही आमची जागा आहे आणि आम्ही तिथेच थांबणार आहोत, तरी पोलीस आम्हाला कोणत्याही प्रकारचं सहकार्य करत नाहीयेत.
सदर ऍक्च्युली जेव्हा पोलीस इथे आले तेव्हा आपण पोलिसांना इथली सत्य परिस्थिती सांगितली जी झालेली आहे. एका स्विफ्ट गाडीने पाठीमागनं धडकून पत्रा वगैरे तोडून त्या आतमध्ये घुसले तिकडनं. तर पोलिसांनी इथली शहानिशा केलेली आहे सगळी. त्यानंतरनं आपला एकशे बाराला कॉल केला, त्याच्यानंतरनं पोलीस येऊन शहानिशा वगैरे सगळं करून गेलेत. पूर्ण त्यांनी सगळ्या आतल्या जागेचंही बघितलेलं आहे, आतमध्ये कशा गोष्टी आहेत, कशा प्रकारे गोष्टी घडतायत इथे इल्लिगल पद्धतीने, कायदा सुव्यवस्थेचा कसा गैरवापर करण्यात येतोय हे याच्यातनं आढळून येतंय.
आपली चर्चा झाली आता, अं, जे काही अं, अधिकारी साहेब आले पोलीस अधिकारी यांच्याशी आपली चर्चा झाली, नक्की काय चर्चा झाली?
चर्चा अशी झाली, सरांचं म्हणणं असं आलं की तुम्ही कोर्टातनं ऑर्डर घेऊन या की पोलीस बंदोबस्ताची, पोलीस बंदोबस्त तुम्ही तिथून मागून घ्या, आम्ही तुम्हाला पोलीस बंदोबस्त देतो. जे काही कुठले इसम घुसलेले असतील त्यांना मग आपण कायदेशीररित्या बाहेर काढू. आणि त्यांचं म्हणणं असं अजून एक आहे की पोलिसांची इन्व्हॉल्वमेंट तेव्हा होते जोपर्यंत लॉ अँड ऑर्डरचं व्हायोलेशन होतं. जर लॉ अँड ऑर्डरचं व्हायोलेशन झालं तरच त्यांचा इंटरफेरन्स येतो तिथे. तर ते असं बोलून इथून निघून गेलेले आहेत. आता पुढे ते त्यांची काय भूमिका घेत आहेत हे आपल्याला बघणं खूप गरजेचं आहे आणि त्याच्यावरती पुढे सगळ्या गोष्टी परत होतील.
मग आजच्या आजच्या तारखेला आपलं या ठिकाणी जे पोझिशन आहे ते आपण सोडणार आहोत.
हे आपलं पोझिशन हे आपलं पोझिशन हे आता कंटिन्यू राहील, कारण की लीगल डॉक्युमेंट्स बघायला गेले तर सगळे माझेच आहेत. पोझिशन माझं होतं जेव्हापासून मी खरेदी खत करून घेतलेलं आहे आणि हे इथून भविष्यातही पुढे आमच्याकडेच कंटिन्यू राहील.